मी एखाद्या गोष्टीचा फॉलोअप घ्यायला लागलं की ती अचीव केल्याशिवाय सोडत नाही. ती आता माझा लोकसभा मतदारसंघ झालाय, त्यामुळे Goregaon East, Goregaon West, Andheri East, Andheri West आणि जोगेश्वरी ईस्ट, जोगेश्वरी वेस्ट, समुद्र असेल, गुंफा असतील, एअरपोर्ट असेल, ज्या ज्या ऑथॉरिटी आहेत यांच्या कोऑर्डिनेट घेऊन आणि मला जी मिळालेली कमिटी आहे ती अर्बन डेव्हलपमेंट मिळाली, त्यामुळे शहरांचा विकास, आपल्या गावामध्ये जाणारी जी आमची गाडी आहे गोव्यापर्यंत जाणारी रेल्वे ही दुपदरी करावी याला देखील मान्यता मिळत आलेली आहे.
सर, आज तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जी संकल्पना आहे, आज एक पेड माँ के नाम, ते झाड तुम्ही आता काही वेळापूर्वी लावलेलं आहे, काय भावना आहे?
प्रामुख्याने आज 5 जून पर्यावरण दिन. जर निसर्गाचा समतोल राखायचा असेल तर आपल्याला झाडं जास्त प्रमाणात लावली पाहिजे. झाडं जास्त प्रमाणात लावली तर पाऊस जास्त येऊ शकतो आणि त्यामुळे समृद्धी येऊ शकते आणि यासाठी दरवर्षी हा उपक्रम आम्ही राबवत असतो आणि यामध्ये पर्यावरणाच्या माध्यमातून. परंतु गेल्या वर्षीच माननीय मोदी साहेबांनी सांगितलं, आमचे पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलं होतं की एक पेड माँ के नाम लावा आणि त्या पद्धतीने माझ्या एरियामध्ये, माझ्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये नॉर्थ वेस्ट मुंबईमध्ये गेल्या वर्षी एक पेड माँ के नाम मोदी साहेबांच्या माध्यमातून पंतप्रधानांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे 2000 झाडं माझ्या आरे कॉलनी आणि बाकीच्या एरियामध्ये लावली होती. त्याच पद्धतीने याही वर्षी मी एक पेड माँ के नाम, त्याच पद्धतीने एक पेड शूर शहीद जवानों के नाम या पद्धतीची माझी संकल्पना होती आणि त्या पद्धतीने 5000 झाडं लावण्याचा प्रकल्प मी माझ्या विभागामध्ये घेतला आहे आणि त्या पद्धतीने 2 ते 3 दिवसापूर्वी मी माझ्या आरे कॉलनी आणि आजूबाजूच्या झाडा याच्यामध्ये 2000 झाडं ही लावली गेली. याच्यामध्ये आमच्या विभागातील जवळजवळ 1,500 लोकांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं. मुंबई महानगरपालिका, NGO या सर्वांच्या माध्यमातून ही झाडं लावली गेली की ज्यांनी पहलगाममध्ये 26 निरपराधी लोकांना आतंकवाद्यांनी मारलं होतं आणि यावेळेला माननीय पंतप्रधानांच्या आदेशाने, राष्ट्रपतींच्या आदेशाने आपल्या सैनिकांनी घुसून त्यांचे आतंकवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले होते. त्या शहीदांना एक सलामी देण्याच्या माध्यमातून त्या झाडाचा संकल्प मी केला होता आणि आता 2000 झाडं त्यावेळी लावून झाले. या वर्षाचा माझा संकल्प हा 5000 झाडांचा आहे आणि तो आम्ही पूर्ण करू.
सर, एक वर्ष पूर्ण झालंय खासदारकीला, सर्वच खासदारांना, तुम्हाला देखील झालंय. एक वर्ष मागे वळून पाहताना कोणकोणती जनतेची कामं करता आली आणि त्याचा तुम्हाला अभिमान वाटतो आणि भविष्यात तुम्हाला काय काय करणं अपेक्षित?
कालच एक वर्ष पूर्ण झालं.
प्रामुख्याने खरोखरच एक वर्ष झालं ह्याच्यावर विश्वासच बसत नाही, एवढं फास्ट गेलंय. आणि माझ्या आयुष्यात तर तुम्हाला माहिती आहे त्या पद्धतीने, ज्या पद्धतीने मी 12 ते 13 दिवसामध्ये निवडून आलो आणि लोकांनी मला त्या 12-15 दिवसामध्ये मला निवडून दिलेला आहे, याचा मला अभिमान आहे. याच्यामध्ये संपूर्ण शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस ज्या माझ्या कार्यकर्त्यांनी यामध्ये सपोर्ट केला, यामध्ये प्रामुख्याने मी म्हणेन की मला एकनाथ शिंदेजी आमचे मुख्य प्रमुख पक्षाचे यांनी जो तिकीट देऊन मला विश्वास दाखवला, मोदी साहेबांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, आमच्या मुख्यमंत्र्यांनी, आताच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी जो पाठिंबा दिला, या सर्वांच्या पाठीवर आणि माझ्या जनतेच्या मी केलेल्या कामाच्या आशीर्वादाने मी ह्या 13 दिवसामध्ये निवडून आलो. आणि निवडून आल्यानंतर केंद्र शासनाच्या माध्यमातून जी कामं होतात यामध्ये पहिल्याने मी जोगेश्वरी जंक्शन हे झालं पाहिजे असा मी ठराव 377च्या माध्यमातून त्याच पद्धतीने बजेटच्या भाषणामध्ये केल्यानंतर अश्विनी जी आहेत आमचे मंत्री, रेल्वे मंत्री, त्यांना भेटलो, त्यांना 4-5 वेळा भेटलो, मुंबईच्या सर्व अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्या पद्धतीने मुंबई जंक्शनचं काम हे सुरू झालेलं आहे. या डिसेंबरपर्यंत किंवा जास्तीत जास्त मार्चपर्यंत हे जोगेश्वरी जंक्शन हे सुरू होईल आणि त्यातनं अनेक बाहेरगावी जाणाऱ्या गाड्या, त्या पद्धतीने कोकणामध्ये जाणाऱ्या गाड्या, विटीला जाणाऱ्या गाड्या आम्ही त्या पद्धतीने चालू करू. आता माझं उद्दिष्ट त्याच्यामध्ये गोरेगावला देखील जंक्शन बनवायचं असं देखील माझं उद्दिष्ट आहे. यामध्ये समुद्राच्या बाबतीमध्ये मी विषय घेतलेला आहे. समुद्राच्या बाजूला असलेल्या CRZ2 मधल्या असलेल्या झोपडपट्ट्यांचा प्रश्न घेतलेला आहे. वायरलेस सेंटर तिथे होतं आणि त्यामुळे 2000 बिल्डिंग या इफेक्ट झाल्या पडलेल्या आहेत. आता वायरलेस सेंटर तिथे नाहीच आहे आणि तरी देखील 2200 बिल्डिंग्सना हा परमिशन मिळत नाही, याच्यासाठी देखील माझा फॉलोअप झालाय. गुंफांच्या बाबतीमध्ये माझा फॉलोअप चाललाय, गुंफांचं स्ट्रेंथनिंग करण्याच्या बाबतीमध्ये झालंय. एअरपोर्ट ऑथॉरिटीच्या बाजूला असलेल्या घरांचा प्रश्न देखील मी मांडलेला आहे. मुंबईला 2 रनवे व्हावे या बाबतीत मी प्रश्न मांडलेले आहेत. रेल्वे आणि मेट्रो यांची कनेक्टिव्हिटी व्हावी याचा देखील प्रश्न मांडला आणि 11 तारखेला आमच्या स्टँडिंग कमिटीमध्ये मेट्रोच्या सर्व लोकांना आम्ही त्यावेळेला बोलवलं आहे. मेट्रो आणि नंतर रेल्वे यांचं एक संयुक्त असं हे करून जी जी मेट्रो धावते त्या त्या ठिकाणी रेल्वेला कसं कनेक्टिव्ह होईल आणि मुंबईच्या ट्रॅफिकवरती कसं आपण तो विषय मार्गी लावू या पद्धतीने झाले. मुंबईच्या पाण्याचा प्रश्न मी घेतला होता. मुंबईला आता मला 3850 लिटर पाणी मिळतंय, परंतु आपल्याला 4200 दशलक्ष लिटर पाण्याची गरज आहे आणि अशी असताना आणखीन 5-10 वर्षामध्ये हा 5100 दशलक्ष लिटर पाणी हे लागणार आहे आणि म्हणून यासाठी गारगाई आणि पिंजाळ हे धरण झालं पाहिजे यासाठी माझा प्रयत्न आहे. सभागृहामध्ये 377 देखील मारलेले, 0 आवर्समध्ये मी गोष्टी केलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना देखील मी त्या पद्धतीने पत्र दिले. कचऱ्यावरती काय करता येईल हे सांगितलेलं आहे. या सर्व गोष्टी मी पंतप्रधानांच्या कानावर देखील घातल्या.
मुंबईच्या ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये घातल्या, मुंबईच्या पाण्याच्या बाबतीमध्ये घातल्या, मेट्रोच्या कनेक्टिव्हिटीच्या बाबतीमधल्या. तर त्यांनी मला एक आणखीन सजेशन दिलं की आपल्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग हे मोठ्या प्रमाणात देशामध्ये राबवलं पाहिजे आणि मुंबईमध्ये तर आणखीनच राबवलं पाहिजे. या पद्धतीने त्यांच्यावर माझ्यावर चर्चा, त्यांच्याशी चर्चा करताना ह्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे एका वर्षात अनेक गोष्टींना मी हात घातलाय आणि त्यातला पूर्णत्वास आणण्याचा माझा प्रयत्न आहे आणि त्या पूर्णत्वास नेल्या जातात.
म्हणजे वर्षभराच्या कामावरती तुमच्या समाधानी आहात असं म्हणायचं आणि पुढच्या 4 वर्षाचा प्लॅन तुम्ही रेडी ठेवला आहे.
नक्कीच मी एखाद्या गोष्टीचा फॉलोअप घ्यायला लागलं की ती अचीव केल्याशिवाय सोडत नाही. आणि त्यामुळे जोगेश्वरी सारख्या एरियाला की जिथे कोणी यायला मागत नव्हतं, गुंडगिरीने थैमान घातलेलं होतं, असा एरिया आज तिथे मोठमोठे बिल्डर आणि डेव्हलपमेंट झाल्यामुळे सर्व लोक जोगेश्वरी त्या एरियामध्ये होती. आता माझा लोकसभा मतदारसंघ झालाय, त्यामुळे Goregaon East, Goregaon West, Andheri East, Andheri West आणि जोगेश्वरी ईस्ट, जोगेश्वरी वेस्ट, समुद्र असेल, गुंफा असतील, एअरपोर्ट असेल, ज्या ज्या ऑथॉरिटी आहेत यांच्या कोऑर्डिनेट घेऊन आणि मला जी मिळालेली कमिटी आहे ती अर्बन डेव्हलपमेंट मिळाली, त्यामुळे शहरांचा विकास, आपल्या गावामध्ये जाणारी जी आमची गाडी आहे गोव्यापर्यंत जाणारी रेल्वे ही दुपदरी करावी याला देखील मान्यता मिळत आलेली आहे. देवेंद्र फडणवीसजी यांनी देखील याच्यामध्ये भाग घेतला, वैष्णवजी यांनी घेतलेला आहे, एकनाथ शिंदेने याला सपोर्ट केलेला आहे. तर ह्या सर्व गोष्टी अशा होत्या. त्याच पद्धतीने मुंबईमध्ये SRA चांगली गती मिळावी या दृष्टीने देखील माझे प्रयत्न चालले आणि त्यामध्ये नक्कीच यशस्वी होईल.